पुण्यावरून मुंबईकडे जाणाऱ्या कंटेनर चालकाचे कंटेनर वरील ताबा सुटल्याने कंटेनर पलटी झाल्याची घटना अमृतांजन पुलाजवळ घडली. हा संपूर्ण अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून यामध्ये कंटेनर चालक मोहम्मद कैफ यांच्यासह दोन मदतनीस असून दोघांना किरकोळ मार लागला. त्यांच्यावर IRB कडील अँब्युलन्समध्ये जागीच उपचार करण्यात आले. सदर अपघातग्रस्त कंटेनर मालाने भरलेला होता. त्यामध्ये 15 टन माल होता. क्रेनच्या सहाय्याने हा कंटेनर बाजूला घेण्यात आला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परंतु सीसीटीव्हीच्या माध्यमातून आपल्याला या अपघाताची भीषणता पाहायला मिळत आहे.